जय महाराष्ट्र. आता आपण ओंड, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आहोत आणि या गावाची एक शान असलेलं पिंपळाचं झाड हनुमान मंदिराच्या शेजारी, ग्रामदैवत हनुमान मंदिरच्या शेजारी हे पिंपळाचं आणि या बाजूला आपण बघू शकतो वडाचं झाड आहे आणि ते अजून सुस्थितीत आहे. आणि या बाजूला जे पिंपळाचं झाड आहे त्याचा घेरा जवळपास 10 ते 12 फुटानं घेरा होता आणि हे झाड कीड लागल्यामुळे पडलेलं आहे. तर आपण या ठिकाणच्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत. आपण सरांना विचारूया, सर, हे झाड कशा पद्धतीचं आणि किती वर्षापूर्वीचं आहे?
हे पिंपळाचं झाड साधारणतः 700 वर्षापूर्वीचं असावं असा लोकांचा अंदाज आहे. आम्ही लहान असताना, म्हणजे आता माझं वय 65 आहे, तर लहानपणापासून आम्ही बघतोय हे चांगल्या सुस्थितीत होतं, पण आता जीर्ण झाल्यामुळं हे पावसामुळं झाड पडलेलं आहे.
पडलेलं आहे. या बाजूला ग्रामपंचायत सदस्य काका आहेत, त्यांना विचारूया, ह्या झाडाविषयीचं तुमचं मत काय आहे?
हे झाड एक आपल्या ओंडगावचं शान होती आणि ह्याची घेरी ही साधारणतः 100 फुटाच्या आसपास आहे आणि अशा पद्धतीचं झाड ह्या पंचकृषीत माझ्या माहितीप्रमाणे तरी नाही. आणि बरेच वर्षापूर्वीचा एक इतिहास ह्या ओंडचा आज मिटला असा मी म्हणतो.
या आपण आता ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया बघतोय, तर आपण बघूया. हा, काका आहेत, काका सांगू शकतील की या झाडाबद्दलचं तुमचं काय मत आहे?
झाडाबद्दल सांगायचं झालं तर लहानपणापासून आम्ही या झाडाखाली खेळलेलो आहे आणि आम्ही ज्या पिढीला विचारलं त्या पिढीनं आम्हाला आतापर्यंत सांगितलं की आम्ही आहे तोपासून हे झाड आहेच. त्यामुळं अजून त्या झाडाचा काय अंदाज असा कोण सांगू शकत नाही की इतकी वर्ष झाली. सर्वसाधारण एक 500 ते 700 वर्ष तरी झाली असतील झाडाला.
या ठिकाणी नाना आहेत, नाना सांगतील की ह्या झाडाच्या विषयीचं तुमचं मत काय आहे?
हे झाड पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे 650 वर्षाचं आहे, पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे. आणि आमचे पूर्वज ज्या वेळेला खेळत होते, लहान होते, ते सुद्धा ह्या झाडाखाली खेळत होते आणि आम्ही सुद्धा ह्या झाडाखाली खेळलेलो आहे.
तर आपण बघूयात की या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आहेत. आपण हे पिंपळाचं झाड जे पडलेलं आहे ते बघू शकतो. त्याचबरोबर या बाजूला बघूयात आपण, निसर्गाची देणगी लाभलेलं हे वडाचं झाड देखील या बाजूला आहे आणि या ठिकाणी, या झाडाच्या ठिकाणी अतिशय जबरदस्त म्हणजे वानरांची संख्या असू द्यात किंवा लहान मुलं असू द्यात, खेळण्यासाठी या ठिकाणी नेहमी या ठिकाणी येतात. ह्या झाडानं अनेक पिढ्या या गावच्या पाहिलेल्या आहेत. या गावच्या नकाशावरती या झाडाचं अनन्यसाधारण असं महत्व आहे. या बाजूला आपण बघू शकतो एक या झाडाचे जे गावात जाण्याची मध्यभागी, हे मध्यभागी ठिकाणा हनुमान मंदिराच्या शेजारी ह्या दोन झाड होते आणि मी या सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो किंवा त्यांच्याकडून एक ग्वाही घेऊ शकतो की हे झाड या ठिकाणी पडलेलं आहे. या झाडानंतर या जागेवरती एक चांगलं दुसरं पिंपळाचं झाडच आपण लावावं. ह्या झाडाची पुनराकृती यातून होऊ शकते, या देखील या ठिकाणी मी सांगतो. या सर्व ग्रामस्थांच्या आपण प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. यांनी सर्वांनी वेळ दिला याबद्दल सर्वांचं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा अण्णा, तुमचं काय मत आहे या झाडाविषयी? हे कधीचं झाड होतं?
सर्वसाधारण 700 आपलं सॉरी हो 700 700 ते 800 वर्षापूर्वी झाड.
700 ते 800 वर्षापूर्वीचं हे झाड असावं असं मत आहे. परंतु आपण हे झाड इतिहासकालीन आहे हे देखील आपण सांगू शकतो आणि ह्या झाडानं या ठिकाणी अनेक पिढ्या बघितलेल्या आहेत हे देखील आपण सांगतोय.
आमच्या
हे आजोबा या ठिकाणी बघू शकतो आपण. हा,
आम्ही जलामलो जसं झाड बघतो तसं आहे असंच आहे. मग आता आम्हाला 100कडे गाठलंय.
100 वर्षाचे हे आजोबा आहेत आणि ते म्हणतायत की हे झाड आम्ही होतो तेव्हापासून असंच आहे आणि त्यांचे वडील पंजोबा देखील सांगतायत की हे झाड पहिल्यापासून आहे. हे पडलेलं झाड पाहण्यासाठी महिला मंडळ देखील आलेलं आहे. ओंड गावातीची शान असलेलं हे पिंपळाचं झाड या ठिकाणी आज पडलेलं आहे कीड लागल्यामुळं. ओंड गावाला नगारखाना देखील आहे आणि या बाजूला पिंपळाचं झाड पडलेलं आहे.